माझे वडील ॲक्च्युली बॅक ऑफिसला काम करतात ॲज अ ऑफिस सुप्रिटेंडंट म्हणून. पण माझे आजोबा, आजोबांकडे वर्दी होती, पण मी अपॅरेंटली त्यांना कधी भेटलेच नाही, कधी पाहिलं नाही. पण एक घरात वातावरण असतंच ना आपल्या.
पोलिसांचं, हो.
आणि आम्ही आमच्या दोघांचा कनेक्ट होण्यामागचं कारणही ते एक आहे, कारण आम्ही गप्पा मारायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा काय करतात वडील किंवा घरचे काय करतात अशी आमची एक सुरुवात झाली होती चर्चेला. आणि आम्ही दोघंही शॉक झालो होतो की वा, हे किती छान आहे की आम्ही आमच्या दोघांच्याही अ, डोक्यावर किंवा कुठेतरी ते ते संस्कार आहेत, ती शिस्त आहे आमच्या अंगात दोघांच्या. आणि आता लकीली आम्हाला ती कॅमेरासमोर पण दाखवायला मिळते.
हां.
तुझ्या वडिलांच्या पोलीस सेवेत.
सो आमचं पण ॲक्च्युली वर्कशॉप होत असतानाच अ, भीम सर जे ते परेड करायला किंवा अ, हे अ, त्यांची बॉडी लँग्वेज हे सगळे सांगत होते. सो मी बोललो की हां, मला माहिती आहे, मी असं असं. सर बोलले की कसं काय? म्हटलं सर, माझे अ, वडीलच ए सी पी आहेत. सो ते म्हणले अरे हो का, मग तुला हे अ, जमलं जमायला हवं वगैरे. म्हटलं हो सर, मला ते अ, म्हणजे कुठेतरी अंगवळणी पण माझ्या असतं आणि ते इझिली येऊन जातं.
असतं आपल्या ते.
मग मी पण घरी फोन करून पप्पांकडनं थोडीशी गायडन्स वगैरे घेतली की कसं ऑर्डर देतात, कसं ते परेडमध्ये कसं चालतात वगैरे. सो त्यांच्याकडनं बरीच गायडन्स घेतली मी.